सुस्वागतम. शब्दालंकार साहित्य मंडळ आयोजित काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी भाऊसाहेब कडू माझी कविता सादर करत आहे. कवितेचे नाव आहे तुझा अंत. रोज काही ना काही घडत आहे, ही तुझ्या शेवटाची चाहूल आहे. रोज काही ना काही घडत आहे, ही तुझ्या शेवटाचीच चाहूल आहे. कितीही पळ भल्या माणसा तू, कितीही पळ भल्या माणसा तू, तुझा अंत आता नक्की ठरला आहे. देशील दोष तू एकमेकांस, देशील दोष तू एकमेकांस, आपसातच तू भांडणार आहे. भांडता भांडता अरे मर्दा तू, भांडता भांडता अरे मर्दा तू, स्वतःचीच चिता रचणार आहे. गाफील आहे तू तुझ्या जीवनात, गाफील आहे तू तुझ्या जीवनात, गुरफटून गेला आहे तू हुशारीत. हीच हुशारी तुला दगा देणार आहे, जी तुला वाटत आहे विकसित. जात धर्म पंथामध्ये तू, जात धर्म पंथामध्ये तू, तुझीच विभागणी केली आहे. नकळत का होईना परंतु तू, नकळत का होईना परंतु तू, तुझीच हेटाळणी केली आहे. सोपं केले रे तू तुझं मरण, सोपं केले रे तू तुझं मरण, कुणाला काहीही करायची गरज नाही. आपसातच तू लढून मरणार, आपसातच तू लढून मरणार, देवाला दोष द्यायला कारणच नाही. हे घोर कलियुग आहे म्हणतात, हे घोर कलियुग आहे म्हणतात, परंतु तुला युगाचे ध्यानच नाही. आजचा काळ तू तुझाच मानतो, आजचा काळ तू तुझाच मानतो, तुझ्या लेखी कुणाला मानच नाही. एक दिवस तुला हे नक्की कळेल, एक दिवस हे तुला नक्की कळेल, परंतु तुला मागे फिरता येणार नाही. परतीचे तुझे दोर कापलेले असतील, परतीचे तुझे दोर कापलेले असतील, तुला पश्चातापालाही वेळ मिळणार नाही. हा कलियुगाचा अंत नसेल, हा कलियुगाचा अंत नसेल, तर एका घमंडी प्राण्याचा विनाश असेल. सृष्टी कदापिही संपणार नाही, सृष्टी कदापिही संपणार नाही, परंतु मानवा तुझा मागमुसही नसेल, तुझा मागमुसही नसेल. धन्यवाद.